प्रेक्षकांनो, या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता जबरदस्त आणि वळण घेणारा ट्विस्ट आपल्यासमोर आला आहे. मल्लिकाचे कट कारस्थान आता उघड करून हुशार मंदाकिनीने आता मल्लिकाचा खरा चेहरा कसा आता समरच्या आणि सगळ्यांच्या समोर आणलेला असतो. पहिल्यांदा झालेली चूक दुसऱ्यांदा सुधारून आता मंदाकिनीने मल्लिकाचे कट कारस्थान आता आदिरा, स्वानंदी, समर समोर आणून आता समरच्या मनातील कुटुंबावर असलेला विश्वास एका झटक्यात कसा उडतो आणि खरा भेदी हा घरचाच असल्याची स्वानंदी कशी समरला दाखवून देते आणि आदा आदिराचा संसार मोडायला निघालेली मल्लिका आता हीच खरी भेदी आणि हीच खरी कट कारस्थानी काकू असल्याची स्वानंदी कशी समोर समोर आणून देते. आणि आता आपल्याला पैसे देऊन जर आदिरा तुमचं ऐकत नसेल तर तिला मग तुम्ही माहेरी पाठवून दिलं तरी चालेल. हे स आता मंदाकिनी कशी आता समरच्या आणि सगळ्यांच्या समोर आणते आणि त्यानंतर आता समर ते सगळं बघता क्षणी आता कोणता निर्णय घेतो, खरी स्वानंदी कशी समोर समोर येते. ज्या स्वानंदीचा आपण रागराग द्वेष करत होतो ती स्वानंदी खरी असून आज कुटुंबातील आपल्या काकूनी आपल्या पाठीत खंजीर खुपसला आणि स्वतःच्याच मुलीचा संसार मोडायला निघाली, ती कसली आली काकू. आणि हे सगळं सगळं आता समोर समोर येत आल्यानंतर आता कोणता मोठा अजून धमाका उडतो. प्रेक्षकांनो, हे सगळे या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता समर आणि स्वानंदीमध्ये काही पटत नसतं, दोघेही आता लुटूपुटूचे भांडणे खेळत असतात. समर आता काही जरी झालं तरी स्वानंदीला मात्र तिच्या बोलण्यामध्ये अडकून तीच चुकीची आणि मीच कसा बरोबर असे दाखवून देत असतो. पण इकडे मात्र आजी ही आता काही ना काही कारणास्तव समर आणि स्वानंदीला एकत्र आणण्याचा प्रयत्न करत असते. आजीने आता स्वानंदीला समरला लावायला अंगारा देखील दिलेला असतो, पण आता सुरुवातीला समर अंगारा लावायला नकार देताच त्यानंतर आता स्वानंदी आजींचं नाव सांगते, तेव्हा कुठेतरी समर हा त्याचं खरं करून अंगारा लावतो. त्यानंतर आता समरने सकाळी डब्बा नेलेला नसल्यामुळे आजी आता स्वानंदीला समरचा डब्बा द्यायला सांगते. इकडे आता स्वानंदी ऑफिसमध्ये येते, पण आता या माणसाशी जर आपण बोललो ना तर नुसते आपल्या डोक्याला त्रास होतो आणि हा माणूस नुसती कटकट करत असतो. त्यापेक्षा या माणसाचं तोंड जरी बघितलं नाही ना तरीसुद्धा चालेल. पण आता डबा कसा द्यायचा असा विचार करून ऑफिसमध्ये आलेली स्वानंदी समरला कॉल करते. तेव्हा आता समर इकडे बसलेला असताना समर म्हणतो, आला यांचा फोन, यांना ना माझ्याशिवाय मला माझ्याशी भांडल्याशिवाय करमतच नाही. समर म्हणतो, काय झालं बोला. स्वानंदी म्हणते की अहो तुम्ही तुमच्या स्टाफमधील एखादा माणूस बाहेर पाठवता का? समर रागाने म्हणतो की माझ्या स्टाफमधील कुठलाही माणूस रिकामा नाही आहे, मला सुद्धा अजिबात वेळ नाही आहे, मी मीटिंगमध्ये बिझी आहे. आता स्वानंदी डबा घेऊन समरच्या केबिनमध्ये येताच समर निवांत बसलेला बघून आता स्वानंदी म्हणते, हे काय अशी आहे का तुमची मीटिंग? तर आता समर म्हणतो की तुम्ही इथे कशाला आलात ती अगोदर सांगा, मला ना तुमच्याबरोबर फालतू बोलण्यासाठी टाईम नाही आहे. स्वानंदी म्हणते की मी फालतू बोलण्यासाठी आलेलीच नाही आहे. तर समर म्हणतो की मग तुम्ही इथे कशासाठी आला? स्वानंदी म्हणते तुमचा डबा द्यायला आला, हे कारण आहे, कळलं का? असे म्हणत जोराने स्वानंदी तो डबा आता समरच्या समोर टेबलवर ठेवते. आता समर म्हणतो की तुम्ही कशाला डबा आणल्याची तसदी घेतली? अहो मी माझ्या स्टाफला पाठवलं असतं घरी आणि आणला असता डबा. तेव्हा स्वानंदी म्हणते की मी काही तसदी वगैरे घेतली नाही, आजीने मला सांगितलं म्हणून आणून द्यावा लागला. एवढी जर तुम्हाला काळजी आहे ना तर मग घरून दररोज डबा घेऊन येत जावा. रागाने आता स्वानंदी तेथून निघून जाते. इकडे आनंद ते सगळं बघत असतो आणि यामध्ये फक्त आणि फक्त समरची चूक आहे आणि जर समर असा वागत राहिला तर यांचं हे एकमेकांपासून दूर व्हायला वेळ लागणार नाही, हे आता आनंदच्या चांगलंच लक्षात आलेलं असतं. इकडे आता आदिराला स्वानंदीच्या बाबांनी घरी पार्टी करण्याची परवानगी दिलेली असते आणि त्यामुळे आदिरा आता खुश होऊन पार्टीची तयारी करते. आदिराने तिच्या सगळ्या फ्रेंड्स म्हणजे जेवढ्या जवळच्या आहेत त्यांना आता पार्टीसाठी इन्व्हाइट केलेलं असतं आणि आदिरा आदिरा इकडे आता राजवाड्यांच्या घरी येऊन समरला देखील पार्टीचं आमंत्रण द्यायला आलेली असते आणि इकडे आता आदिरा येताच आता प्रेमाने समर हा खूप खुश होतो आणि आता लगेच समरला पार्टीचं आमंत्रण देता क्षणी समर म्हणतो, अरे बापरे तुमच्या घरी आणि चक्क पार्टी? तर आदिरा म्हणते हो, न्यू इयर्साच्या एंडिंगला आम्ही थर्टी फर्स्टला पार्टी ठेवली आहे, पिंट्या दादा तू आणि नंदुताईनी यायचं बरं का. आणि आता मलिकाला सुद्धा यायला आता आदिराने सांगितलेलं असतं आणि त्यानंतर आदिरा आता स्वानंदीकडे येते. दोघीही आता गप्पा मारत बसलेल्या असतात. तर स्वानंदी आता आदिराची तिकडची खुशाली विचारते. तर स्वानंदी म्हणते की आदिरा अगं तुला आता तिथे एकदम तुझा जम बसला ना आणि तुला करमतं ना, आता तिकडे हळूहळू तुला तिकडची सवय होत चालली ना. आदिरा म्हणते या नंदुताई पण काय आहे ना, माझून माझं आणि आईचं एवढं अजून बॉन्ड बसलेला नाही आहे, आई थोड्याशा मला बोलता येतच. आणि आता बोलण्या बोलण्यात आदिरा म्हणते की काल तर मला काय त्या पांढऱ्या पायाची असं काहीतरी बोलल्या. ते ऐकताच आता स्वानंदीला धक्का बसतो. स्वानंदी म्हणते काय? तर आदिरा म्हणते हो. तर आदिरा म्हणते मला किचनमध्ये वगैरे काम जमत नाही एवढं नंदुताई. मग यांनी आईला पा मी पांढऱ्या पायाची आहे, अपशकुनी आहे आणि हनीमूनमध्ये माझ्यामुळेच ॲक्सिडंट झाला आणि मी आमच्या घरासाठी अपशकुनी आहे, असं आईने माझ्या आईला कशाला सांगायचं? ते ऐकताच आता स्वानंदीला धक्का बसतो. स्वानंदी म्हणते, आदिरा अगं काय बोलतेस, ती असं कधीच नाही बोलणार गं, ती थोडीशी आहे कटकटी आहे, तापट आहे, पण असं कधी वेडंवाकडं नाही बोलणार ती. आदिरा म्हणते, मग आई थोडंच खोटं बोलेल का? आता इकडे स्वानंदी म्हणते, एक मिनटं आदिरा, ताबडतोब तू इथेच थांब. स्वानंदी आता मंदाकिनीला फोन करते आणि म्हणते की आई, तू आदिराला पांढऱ्या पायाची वगैरे काही म्हणालीस का? तर आता मंदाकिनी डोक्याला हात लावते आणि मंदाकिनी म्हणते की स्वानंदी अगं काल आदिरासुद्धा मला पांढऱ्या पायाची असं काहीतरी बोलत होती आणि मला आता कळलं, तू हे मला का सांगतेस, मी कशाला तिला असं काही बोलेन. तेव्हा आता मंदाकिनी म्हणते की मी असं काही बोललेली नाही आहे. तर आता स्वानंदी म्हणते की म्हणजे तू आणि काकू भेटल्या होत्या, म्हणजे स्वानंदीच्या आई भेटल्या होत्या तेव्हा त्यांना तू असं बोलली का? डोक्याला हात लावत मंदाकिनी म्हणते, अरे बाबा मी कशाला असं काही बोलेल, ती माझी सून आहे, जरी तिला काम येत नसलं तरी माझ्या सुनेला मी असा अपशब्द कसा बोलेल, स्वप्नात देखील मी याचा विचार करू शकत नाही स्वानंदी. आणि मला तर वाटतंय की आता हे त्या काकूना आदिराच्या आई त्याच काहीतरी खोटं नाटं तुम्हाला सांगता येत. आता ती ऐकून आदिराला धक्काच बसतो. आदिरा म्हणते की मलासुद्धा मॉमवर डाऊट होताच, कारण आई अशा काही बोलणार नाही याची मला खात्री होतेच, पण मला ना मला हे काही कळतच नव्हतं. आता मंदाकिनी म्हणते की हे बघ स्वानंदी, मी ना मी असं काहीही म्हटले नाही आहे बरं का आदिराला. तर आता लगेच आता मंदाकिनी म्हणते की उलट त्या मला भेटल्या स्वानंदी आणि त्या मला भेटून त्यांनी मला स्वानी सहानुभूती दाखवली आणि उलट त्याच तिकडे तुला पांढऱ्या पायाची जावई बापू म्हणतायत असं मला तात्यांनी सांगितलं. ते ऐकताच आता स्वानंदीला अजून एक धक्का बसतो आणि काकू ही अधिरा आणि रोहनचा संसार मोडण्यासाठी आई आणि एका सुनेमध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न करते आणि घर तोडण्याचा, माणसे तोडण्याचा प्रयत्न करते हे आता स्वानंदीच्या लक्षात येते. इकडे मात्र आता अधिराला ते सगळं ऐकून खूप राग येतो. आदिराच्या आता लक्षात आलेलं असतं की तिकडे माझ्यामध्ये आणि आईमध्ये भांडणं लावून देण्यासाठी आई मला पांढऱ्या पायाची बोलली आणि इकडे आता न पिंट्या दादा तुला पांढऱ्या पायाची बोलतो असे एकमेकांच्या घरी सांगून आई आपल्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करते ही आता आदिराच्या लक्षात येते. मंदाकिनी म्हणते की एवढंच नाही स्वानंदी, त्यांनी मला बळजबरीने पैसे दिले, मी घेत नव्हते तरी ते म्हणे अहो राहू द्या राहू द्या तुम्हाला लागतील, आणि आता ना मला शपथसुद्धा देत होत्या, पण मी ते पैसे घ्यायला तयार नव्हते. तर त्यांनी हात जोडले, ते रडू लागल्या, विनवण्या करू लागल्या, तेव्हा नाविलाजाने मला ते पैसे घ्यावे लागले. ते पैसे अजून माझ्या पर्समध्ये तसेच आहे. आणि आता ते ऐकताच इकडे इकडे आता अधिराला मोठा धक्का बसतो. मंदाकिनी म्हणते की एवढंच नाही तर त्यांचे रेकॉर्डिंगसुद्धा माझ्याकडे आहे. ज्यावेळेस ते हे सगळं मला भेटायला येऊन करत होते ना, मला माहिती होतं असं काहीतरी घडेल, म्हणून मी माझा मोबाईल मुद्दाम रेकॉर्ड मोडवर ठेवला होता आणि सगळं रेकॉर्डिंगसुद्धा केलं आहे. आता ती ऐकताच आता अधिराला मोठा धक्का बसलेला असतो. अधिरा म्हणते की आई, तुम्ही ती रेकॉर्डिंग मला द्या, मी लगेच तिकडे येते आणि मग बघा. तर आता पटकन अधिरा ही त्या सगळ्यांचा निरोप घेऊन तिथून जाऊ लागते. अधिरा म्हणते की आता ना आता मी बघा काय करते ती. आणि अधिरा बाहेर जाऊ लागताच इकडे आता मलिका समर म्हणतो की अगं अधिरा चालली? तर अधिरा म्हणते हो पिंट्या दादा, पण मॉम तू सगळेजण या बरं का पार्टीला. तर आता सगळेजण होकार देतात आणि अधिरा तेथून निघून जाते. ताबडतोब आता इकडे अधिरा ही घरी येऊन मंदाकिनीकडून तो रेकॉर्डिंगचा व्हिडिओ घेते आणि त्यामध्ये खरोखर आता मल्लिका ही पैसे बळजबरीने आईला देत होती आणि नंदूताईला जावई बाप्पू ही पांढऱ्या पायाचे वगैरे बोलतात हे देखील आता त्यामध्ये रेकॉर्ड झालेलं असतं. आणि इकडे आता आता पार्टीची जोरदार तयारी झालेली असते आणि त्या त्या पार्टीमध्ये आता अधिरा मोठा धमाका करणार असते. आणि इकडे आता सगळेजण पार्टीला आता सरपोतदारांच्या घरी येताच आता तो व्हिडिओ घेऊन अधिरा ही सगळ्यांच्या समोर आलेली असते. आणि अधिरा आता मल्लिका आणि समर तिथे येताच तिच्या मोबाईलमधील रेकॉर्डर तो आता समरला ऐकवते, स्वानंदीला ऐकवते. मल्लिकाचा खरा चेहरा समोर आलेला असतो आणि लगेच आता अधिरा म्हणते की पिंट्या दादा, माझा संसार मोडण्यासाठी आईच्या कानात भलतं सलतं खोटं नाटं भरून आई मला पांढऱ्या पायाची म्हणाली असं मॉमने सांगितलं आणि माझा संसार मोडण्याचा प्रयत्न केला. एवढंच नाही तर नंदूताईला तू पांढऱ्या पायाची बोलला तरीसुद्धा हे नंदूताई तिथे सहन करते, तिला खूप त्रास आहे असं मॉमने यांच्या म्हणजे स्वा नंदूताईच्या आईला सांगितलं. ते ऐकताच आता समरला खूप राग येतो. रागाने आता मलिकाचा खरा चेहरा समरसमोर येतात. ज्या काकूवरती आपण एवढा विश्वास टाकला होता त्याच काकूने आज आपल्या विश्वासाला गै धोका देऊन तडा दिला आणि आज आपल्या अधिराचा संसार मोडायला निघाली हे आता समरच्या लक्षात आलेलं असतं. आणि रागाने लालबुंद डोळ्यांनी समर आता मल्लिकाकडे बघतो. मल्लिकाला आता हे सगळं काय घडलं काय नाही याचा अंदाजसुद्धा आलेला नसतो आणि ते सगळं ऐकता क्षणी आता मल्लिकाला काय करावे आणि काय नाही समजत नसतं. तर आता अधिराचा संसार मोडण्याचा प्रयत्न करणाऱ्या मल्लिकाचा खरा चेहरा आता स्वानंदीनी एकाच मंदाकिनीला फोन करून अधिरासमोर आणताच अधिरानी एका मिनिटात समरसमोर दुधाचे दूध आणि पाण्याचे पाणी केलेले असते. तर आता समर हा एका झटक्यात विश्वास उडालेल्या का मल्लिकाला कोणती शिक्षा करणार हे बघण्यासाठी आणि या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.